नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
बोध ज्ञानाचा ज्ञानाचा देऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
दुःख पापे जिथे ऐसा नदीचा किनारा, मोह माया जिथे ऐसा हा जीवन पसारा. शुद्ध देहाच्या क्षमतेची धारा, प्रज्ञा करुणेच्या ममतेची धारा, विश्वशांतीच्या समतेची धारा. शोध सत्याचा सत्याचा घेऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
क्रोध युद्धातुनी काही जगी ना उरावे, बंधू प्रेमातुनी सारे हे जीवन तरावे. पंचशीलाच्या शब्दाची गाथा, बोधशुद्धीच्या तत्वाची गाथा, बौद्ध धम्माच्या संघाची गाथा. दिव्य मार्गाने मार्गाने जाऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
जीव त्यागातले श्रद्धेने विश्वात तरती, अहम ईर्ष्यातले पापाच्या खाईत बुडती. हित शत्रूला प्रेमाने जिंका, लोभ मोहाला त्यागाने जिंका, द्वेष क्रोधा संयमाने जिंका. महिमा धम्माचा धम्माचा गाऊ चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे. गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
पुन्हा जय भीम. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने होणारी रविवारची वंदना आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठान येथे संपन्न झाली आहे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
दुसरा हर्षवर्धन आणि तिसरा होता कनि राजा कनिष्क, असे तीन गट निर्माण केले आणि त्या तीन गटांना चोवीस मुद्दे दिले होते. त्या चोवीस मुद्द्यावर ते मुद्दे कसे की जन्मापासून तर मृत्यूपर्यंत भारतात भारतातील जो बौद्ध समाज आहे याची आचारसंहिता, जीवन पद्धती, राजकारण याविषयी त्या लोकांचे मत जाणून घेतले. पाच दिवस पर्यंत ती परिषद चालली. एकमेकांकडे आचार विचाराचं आदान प्रदान झालं. आदान प्रदान झाल्यानंतर ते ते जे त्यांचे विचार होते ते लोकांना सांगितले आणि त्यांनी ठरवलं की आता हे जे आहे आपण हे पुढे पुन्हा एकदा आपले धम्म परिषद घेऊ आणि त्या धम्म परिषदेमध्ये आपण ते सांगू. पण काय झालं, दुर्दैव असं की जे त्या ठिकाणी हजार लोक त्या ठिकाणी जमलेले होते त्या हजार लोकांचं पुन्हा काही एकत्रित एकत्र जमले नाही आणि तो विषय त्या ठिकाणी तसाच राहिला. पण आता यासाठी भैयासाहेब आंबेडकर, मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभा यांनी आपलं जे कार्य सुरू केले की जो बौद्ध कसा असावा, त्यांची आचारसंहिता काय असावी. तर पहिली आचारसंहिता असेल की प्रत्येकाने या विहाराचा, म्हणजे आपल्या गावात जे विहार असेल त्या विहाराचा सदस्य झाला पाहिजे. भारतीय बौद्ध महासभा जी मातृ संघटना आहे तिचा सक्रिय कार्यकर्ता झाला पाहिजे. आता हे कुठे आपल्याला पहिले सांगितलं, तसं पहा की तथागत भगवान गौतम बुद्ध राजकुमार ते सिद्धार्थ गौतम कसं झालं की शाक्यांची जी आचारसंहिता होती शाक्य संघाची, त्या शाक्य संघाच्या आचारसंहितेतून सिद्धार्थ गौतम हे तथागत भगवान गौतम बुद्ध झाले. त्यांची आचारसंहिता.
किती कडक होती की राजा असेल, राजाच्या घरातले लोक जरी असेल, राजपुत्र जरी असेल, परंतु संघाने जे ठरवून दिलेले जे नियम आहे, जी नियम आहे, त्या नियमाचं त्याला पालन करावं लागत होतं. आणि नियम काय होता की कोणताही व्यक्ती वीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर तो त्या संघाचा सभासद बनला पाहिजे. ही आचारसंहिता आपल्याला अंमलात आणायची आहे. आपणही जोपर्यंत या विहाराचे सभासद आपापल्या परिसरात असणाऱ्या विहाराचे सभासद बनणार नाही, विहारात जाणार नाही, तोपर्यंत आपली जीवन पद्धती काय आहे, आपले प्रश्न काय आहे, त्याच्यावर आपण विचार विनिमय करणार नाही. म्हणून ते प्रत्येकाने आपल्या विहाराचं सभासद बनवले. दुसरं की धम्मदीक्षा, धम्म आपल्या पूर्वजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा दिली, दीक्षाभूमीवर लाखो लोकांना. आम्ही बावीस प्रतिज्ञा घेऊन पंचवीस घेऊन कधी दीक्षित झालो का? म्हणून आपल्याही या कुटुंबामध्ये जे काही अठरा वर्षाचे व्यक्ती झाले असेल, हे त्यांनी धम्मदीक्षा घेणे ही आपली आचारसंहिता आहे. बावीस प्रतिज्ञा आपल्याला दिलेल्या आहेत. त्या बावीस प्रतिज्ञा काही लोकांना माहिती नसतील. पहिली कोणती, चौथी कोणती, आठवी कोणती, दहावी कोणती. बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा दिल्या, त्या काही काही लोकांच्या मुखपाठ असतील, पण त्या बावीस प्रतिज्ञेचंही आपल्याला काय करायचं आहे, पालन करायचं आहे. तरच हा आदर्श समाज या ठिकाणी निर्माण होईल. बौद्ध आणि त्याचा धर्म याच्यामध्ये दिलेलं तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं म्हणजे कोणतं, दहा पारामिता, आर्य अष्टांगिक मार्ग, पंचशील याचेही पालन करणं हे प्रत्येक आपल्या बौद्धांचं हे कर्तव्य आहे. आपल्या घरादारांची सुद्धा ओळख निर्माण झाली पाहिजे. हे कोणाचं घर आहे? बौद्धांचं घर आहे. तर त्यासाठी जे काही आपले धार्मिक चिन्ह असेल, अशोक चक्र असेल, आपला पंचशील ध्वज असेल, तर ते तो आपण त्या कुठे आपल्या घरावर त्या ठिकाणी लावलं पाहिजे. भारतीय बौद्ध महासभेतर्फे होणारे जे चोवीस प्रकारचे शिबिर आहे, हे चोवीस प्रकारचे शिबिर प्रत्येकाने करणं आवश्यक आहे. तेव्हाच काय होईल की चांगला संस्कारमय समाज निर्माण होईल. ते चोवीस प्रकारचे शिबिर आहेत, खूप आहे आणि प्रत्येक प्रत्येक वयोगटासाठी आहे, ते करणं आवश्यक आहे. दुसरं, भारत आपल्या जे बौद्धांचे पवित्र स्थळ असतील त्या बौद्ध स्थळांची माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. त्यांना भेटी देणे हे आपलं कर्तव्य आहे. अजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली मातृ संघटना की जी समाजाचं संरक्षण करण्यासाठी आहे, ती म्हणजे समता सैनिक दल. तर या प्रत्येक घरातून एक समता सैनिक निर्माण झाला पाहिजे, त्या दलामध्ये सहभागी झाला पाहिजे. प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात हे समता सैनिक दलाची शाखा त्या ठिकाणी स्थापन झाली पाहिजे. भारतीय बौद्ध महासभेने जे तेरा प्रकारचे संस्कार विधी आपल्याला दिलेले आहे, गर्भ गर्भमंगलपासून तर मृत्यूपर्यंत, आणि त्याच्या प्रत्येक विधीला कोणती गाथा म्हटली पाहिजे, त्या गाथेचा पण त्या ठिकाणी आपल्याला क्रम दिलेला आहे, त्यानुसारच तो विधी झाला पाहिजे. नाहीतर आपण पाहतो की त्याप्रमाणे आपण विधी तर करतो, उदाहरणार्थ गर्भ गर्भमंगल दिन करतोय आणि गर्भमंगल दिनाच्या दिवशी काय तर मस्त काय कोणी चंद्रावर बसवा, कोणी पाळण्यात बसवा, हिरवी साडी आणा, म्हणजे असे वेगवेगळ्या माणसाला सांगितलं तरी बाय काही ऐकत नाही, हे असं आपल्याला करावंच लागतं. ती बाय त्या बाईने जर हे संस्कार शिबिर जर केले तर तिच्यामध्ये निश्चितच परिवर्तन होईल. एकदा आमच्या प्रशिक्षक विभागाच्या सुप्रिया सुप्रियाताई कसारे यांनी एक उदाहरण सांगितलं होतं की भारतीय बौद्ध महासभेचे एक बोधाचार्य केंद्रीय शिक्षक असणारे ते लोक त्यांच्या घरी होतात, ते संस्कार विधी होता. त्या संस्कार विधीच्या वेळेस त्या माणसाने सांगितलं की बोधाचार्य, परंतु ती बाई काही ऐकत नव्हती की आम्ही जे सांगितलं, आम्ही जे आहे ते आमच्याप्रमाणे करेन, ते तुमच्या तुमच्या जवळ ठेवा. अशा प्रकारे एकदा त्यांच्या त्या मनोगतातून मी ऐकलेलं आहे की म्हणजे जो बोधाचार्य असेल, केंद्रीय शिक्षक, तो घरच्या बाईला जर सुधरू शकला नाही तर इतरांना काय सुधरेल, अशासारखी स्थिती निर्माण व्हायला नको. म्हणून कुटुंबातील प्रत्येक सदस्याने ही शिबिर जे आहे, संस्कार शिबिर हे केले पाहिजे. त्यानंतर प्रत्येकाच्या घरी बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ असला पाहिजे. तर धर्मग्रंथाचं वाचन तर आपण दरवर्षीच करतोय, विहारात होतोय, वाचन होतोय, पण त्याचं प्रवचन झालं पाहिजे आणि त्या प्रवचनातून आचरण झालं पाहिजे. वाचन होतंय, आपण एकोणीसशे म्हणजे साठ पासून जेव्हा बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ प्रकाशित झाला बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर, तेव्हापासून तर बऱ्याच विहारामध्ये होतो, वाचतात, पण त्यामध्ये जो दडलेला जो अर्थ आहे तो अर्थ मात्र त्या उपासकाला सांगितले जात नाही, तर तो सांगितला गेला पाहिजे, म्हणजे त्याचं प्रवचन झालं पाहिजे. प्रवचन झालं की मग काही की तो त्याचं आचरण होईल, त्यामध्ये परिवर्तन होईल आणि परिवर्तन हा बौद्ध धर्माचा पाया आहे, परिवर्तनशील समाज आहे, ते झालं पाहिजे. प्रत्येक घरी भारताचं संविधान सुद्धा असलं पाहिजे. आपल्या आचारसंहितेमध्ये प्रत्येक घरी भारताचं संविधान असलं पाहिजे, त्याचं वाचनही आपण केलं पाहिजे. आपल्या मुला मुलींची जी नावं ठेवायची असते ती नावं सुद्धा बौद्ध धर्माला अनुसरूनच आपण केली पाहिजे. सर जयभीम करण्याची काही म्हणजे आहे, कोणी जयभीम करताना आपण बऱ्याच ठिकाणी आपण तुमच्या निरीक्षणात आलं असेल, काहींचे फक्त ओठच चालतात, काहींचे फक्त असा हातच करतात. तर भारतीय बौद्ध महासभेने जे सांगितलंय की आपल्याला जयभीम जे करायचं आहे ते कसं जोरात आणि दोन्ही हात जोडून अशा प्रकारे आपल्या आपल्याला जयभीम करायचे आहे. तर आपला जो धम्मध्वज आहे त्या धम्मध्वजाचा सन्मान राखला पाहिजे. कधी कधी काय होतं की आपल्याकडूनच धम्मध्वजाचा सन्मान राखला जात नाही. आपल्या जयंती येतात, जयंतीला आपण साऱ्या शहरभर सगळ्या गावभर आपण झेंडे लावतो, मोठमोठे दहा दहा फुटाचे पंधरा पंधरा फुटाचे असे मोठे पदार्थ चौकात लावतो आणि तो एकदा ध्वज लावला की तो पुढच्या जयंतीपर्यंत. गावामध्येही आपल्या आपण ध्वज लावतो, त्या ध्वजाच्या काय होतात कधी काही दिवसांनी त्याच्या चिंध्या होतात. हेही बरोबर नाही. म्हणजे आपणच आपल्या त्या धम्मध्वजाचा काय करतो, विटंबना करतो. तर ह्या धम्मध्वजाचा व्यवस्थित आपला हा सन्मान राखला पाहिजे. ही आपली आचारसंहिता आहे. जिथे तिथे कुठे आपण धम्मध्वज सकाळी लावले की संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी आपण व्यवस्थित ते काढून ठेवले पाहिजे. कुठे खतावर पडता कामा नये, कुठे गटारात कचऱ्यात पडता कामा नये, ही दक्षता आपण घेतली पाहिजे. आपले जे काही सण असतील, मंगल दिन आहे, पवित्र दिन आहे, शौर्य दिन आहे, स्मृती दिवस आहे, क्रांती दिवस आहे, विजय संग्राम दिवस आहे, हे दिवस आपल्याला माहीत असले पाहिजे. आणि त्या त्या दिवशी नाही दर रविवारी झालं सगळ्या लोकांचं तर निदान त्या त्या दिवशी तरी त्या विहारात गेलं पाहिजे, महामानवाला अभिवादन केलं पाहिजे, त्यांच्या विचाराचं पण चिंतन केलं पाहिजे. सर अजून या संस्कार विधीमध्ये सांगितलं जातं ते हळदीचा कार्यक्रम आपण आपल्या पत्रिकेत टाकू नये, मोठ्या प्रमाणात टाकले जातात. जर आपण त्या पत्रिकेत टाकलं नाही तर मग नातेवाईकाचे इतरांचे फोन येतात की सर तो हळदीचा कार्यक्रम केव्हा आहे, किती वाजता आहे. तर हे भारतीय बौद्ध महासभेमध्ये हे हळद हा नाही आहे, त्याच्याऐवजी जर आपण प्रबोधनाचा कार्यक्रम घेतला किंवा हळदीऐवजी जर उठणे घेतलं त्यामध्ये खूप असा साधेपणा ठेवा, भक्कमपणा ठेवू नका. काय तर की आता आजकाल खेड्याचं लहान म्हटलंय की सगळ्यांना लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना पिवळे कपडे, व्यापाऱ्यांचं भलं, म्हणजे खेळायला व्यापाऱ्यांचं भलं असं कुठे सांगितलंय? मग याच्यासाठी माणसाला जर सांगितलं पण घरातले किंवा त्याचे नातेवाईक नाही नाही ते अमक्याने ते केलं होतं मग तुम्ही म्हणून अशा प्रकारचे देतात, उदाहरणं देतात. तर यालाही आळा केव्हा बसेल की जेव्हा भारतीय बौद्ध महासभेतर्फे आयोजित होणारी जी संस्कार शिबिर आहे, या संस्कार शिबिराला प्रशिक्षित शिक्षिका येतात, त्यांनी ते मार्गदर्शन करतात की शिबिर जर केलं तर मग यालाही आपल्याला आळा बसेल. आपली लग्नाची वेळ जी असते, लग्नाची वेळ आपण दहा वाजताची टाकतो, लग्न दोन वाजता टाकतो, तर मग त्या ठिकाणी लगेच ह्या लोकांचं लग्नच काही लवकर लागत नाही, उशिरा लागतं. शक्यतो ह्या लग्नाच्या वेळी टाकलं, वेळ पाडल्या पाहिजे आपण. तसंच हिंदूंमध्ये लग्नपत्रिकेमध्ये मुहूर्ताची वेळ असते, कशी बारा वाजून दहा मिनिटं, तीन वाजून सतरा मिनिटं, दोन वाजून बारा, तर आपण तशी न टाकता फक्त एक कोणती तरी म्हणजे दहा वाजता, आठ वाजता, बारा वाजता, म्हणजे ते मुहूर्ताची वेळ वाटणार नाही अशासारखं आपण केलं पाहिजे. तसंच भारतीय बौद्ध महासभेने जे मंगळसूत्र निश्चित केलेलं आहे, त्या मंगळसूत्राचा सुद्धा त्या महिलेच्या गळ्यासाठी वापर करावा. त्याचप्रमाणे आपले जे महामंगळसूत्र आपल्याला तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे, त्यामध्ये माणसाने कसं वागावं हे सांगितलं आहे. तर त्या महा महामंगळसूत्राचं सुद्धा आपण आचरण केलं पाहिजे. त्यामध्ये काय की आई वडिलांची सेवा करावी, नाही वाईटांची संगत करू नये, असे खूप त्यामध्ये आहे. वेळेअभावी जास्त सांगितलं नाही. जुन्या चालीरीती जी असते त्या जुन्या चालीरीती आपण बंद केल्या पाहिजे. माणूस मेल्यानंतर बाईला विद्रुप केल्या जातं, म्हणजे काय होतं, तिच्या बांगड्या फोडणं, कुंकू पुसणं, गळ्यातलं ते काढणं, तिला ती जाणीव करून देतात. तर हे असं होऊ नये. बौद्ध समाजाने पिंडदान करू नये. अजूनही मला प्रश्न पडतो की कसं मयत म्हणजे स्मशान माणूस पोहोचवला, हे काही घरी खेड्यामध्ये मी पाहिलं की एका ड्रोनमध्ये भात आणि काहीतरी घेऊन जातात, ते तिथं पोहोचवतात. हे योग्य नाही आहे. दुसरं, ज्या दिवशी पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम असेल तर त्या पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमाच्या दिवशी घरामध्ये काही पंचपक्वान्न वगैरे बनवून त्या फोटो समोर आपण ठेवलं जातं. म्हणजे मी पाहिलं काही ठिकाणी, पण सांगतो आपण सुशिक्षा आपण करत नसाल तर हे सुद्धा करू नये. अशा प्रकारे हे बौद्धांची ही आचारसंहिता आहे, याचं पालन आपण केलं पाहिजे. सहज नावं घेताना सुद्धा श्रीमान, श्रीमती, श्रीयुत ही जे आहेत अशा प्रकारे नावाचं उच्चारण न करता आयुष्यमान, आयुष्यमती, आयुष्यमानिनी, आदरणीय, सन्माननीय अशा सारख्या शब्दांचा उच्चार करावा. आपण बरेचदा बोलताना व्यासपीठ हा शब्द येतो, तर आपल्यामध्ये व्यासपीठ नाही, त्या ठिकाणी धम्मपीठ, विचारमंच अशासारख्या शब्दाचा वापर करावा. माणूस किंवा व्यक्ती मेल्यानंतर बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की बुद्धवासी, तर बुद्धवासी हा शब्द न वापरता काय दिवंगत, कालकथित, स्मृतिशेष अशासारखे हे शब्द बरोबर आहे. आचरणातून आपली ओळख निर्माण झाली पाहिजे. आता गुणात्मक जी आचारसंहिता आहे, आचरणातून आपली ओळख निर्माण झाली पाहिजे. माणूस सदाचारी असला पाहिजे. जे आर्य अष्टांगिक मार्ग सांगितलेला आहे त्या आर्य अष्टांगिक मार्गाचं आपण पालन केलं पाहिजे. बौद्ध व्यक्ती हा श्रद्धाळू असावा, अंधश्रद्धाळू नाही. त्यानं कोणत्याही प्रकारचं कर्मकांड करू नये. या कर्मकांडातून मुक्त होण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला एकोणीसशे छप्पन्न चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्नलाच बावीस प्रतिज्ञा दिल्या. तर त्यापूर्वी काय की आपला जो समाज होता हा कर्मकांड, अज्ञान, अंधश्रद्धा, रूढी, परंपरा अशा अनेक विकारांनी ग्रस्त होता. मग हे माणसाला जडलेले विकार काढण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बावीस कॅप्सूल दिल्या आणि ज्या ज्या लोकांनी या बावीस कॅप्सूल घेतल्या त्यांचा त्यांचा हा विकास झाला. त्या बावीस कॅप्सूल म्हणजेच आपल्या बावीस प्रतिज्ञा याचाही आपल्याला बावीस प्रतिज्ञा पाळायचे आहेत. आपण निर्व्यसनी असावं, कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नये, समाजामध्ये विषमता निर्माण होईल अशा प्रकारे वागू नये. घरामध्ये सुद्धा, समाजामध्ये सुद्धा आपण विषमतावादी नसावं. मुलगा मुलगी, सून मुलगी असे जे आहे यांच्यामध्ये ते भेदाभेद करू नये. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितल्याप्रमाणे दर रविवारला बुद्ध विहारात गेलंच पाहिजे. आता बुद्ध विहारात कायसाठी? नुसतं वंदना म्हणायसाठी का नाही, तर त्या विहारात जाऊन बौद्ध धर्माविषयक जे काही विचार असतील त्या विचारावर चर्चा करायची. ज्या काही आपल्या निर्माण होणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्येवर त्या ठिकाणी विचार विनिमय केला पाहिजे. कोणाची चहाडी चुगली नाही तर आपल्याला या समस्येतून आज समाजामध्ये निर्माण आपल्या देशामध्ये समस्या, समाजामध्ये समस्या निर्माण झाली त्यावर विचार विनिमय झाला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे आणि त्यातून मार्ग काढण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला सांगितलं की दर रविवारी आपण कुठे विहारात गेलंच पाहिजे आणि आदर्श समाज आपल्याला निर्माण करण्यासाठी ते विहारात गेलं पाहिजे. अशा प्रकारची आचारसंहिता विषय खूप मोठा आहे, बोलायचे भरपूर होतं, पण बोलणारे बरेच मार्गदर्शक या ठिकाणी आहेत. म्हणून मी आपला आटोपतो घेतो. आपण आतापर्यंत माझा शांत पद्धतीनं ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपले आभारच व्यक्त करतोय. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.